नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे पुन्हा एकदा धर्मवीर शंभू छत्रपती आणि सावरकर. मित्र, छावा चित्रपटाच्या निमित्तानं दोन दिवसापूर्वी मी धर्मवीर शंभू छत्रपती आणि सावरकर या नावाचा एक व्हिडिओ केला. त्याच्यावर सौरभ टॅप्स नाईन नावानं एक प्रतिक्रिया आली. त्यात त्यांनी असं म्हटलं आहे की मी या व्हिडिओत असं म्हटलं आहे की सावरकरांनी इतिहास वाचलाच नाही, संशोधन केलंच नाही, दांडोळा घेतलाच नाही आणि त्यांच्या मनात जे पूर्वग्रह होते त्यानुसार त्यांनी संभाजी महाराजांविषयी चुकीची मतं बनवली. आणि मला सावरकर जवळचे वाटत असल्यामुळे मी त्यांना क्लीन चिट दिली. सावरकरांना मी सावरून घेतलं. याच्या इतकं धादांत असत्य दुसरं कोणतंही नाही. त्यांनी माझा व्हिडिओ ऐकला का नीट? मी कुठेही असं म्हटलं नाही की सावरकरांनी इतिहास वाचला नाही, धांडोळा घेतला नाही, संशोधन केलं नाही. माझं म्हणणं असं होतं आणि मी असं म्हटलंय की त्यावेळेला जे उपलब्ध वाङ्मय इतिहासाचं होतं त्यावरून सावरकरांनी शिवाजी महाराजांविषयी, संभाजी महाराजांविषयी, एकंदर मराठेशाहीविषयी आपली मतं व्यक्त केली आहेत. आणि त्यामुळे संभाजी महाराज हे विलासी होते असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. पण सावरकरांनी पुढे जे म्हटलंय ते ह्या प्रतिक्रियावाले देत नाहीत. सावरकरांनी असं म्हटलंय की पण संभाजी महाराजांचं जे हौतात्म्य आहे ते भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातली सर्वोच्च शिखरं जर मोजायची ठरवली तर त्यात त्याची गणना करावी लागेल, कारण त्या हौतात्म्यामुळं ज्या धैर्यानं त्यांनी औरंगजेबाच्या छळाला तोंड दिलं आणि इस्लाम धर्म स्वीकारणार नाही म्हणून सांगितलं, त्यामुळे स्वातंत्र्य संग्रामातली देशभक्तीची ज्योत पुन्हा प्रज्वलित झाली, तिचा आग डोंब उसळला, प्रत्येक मराठी माणूस पेटून उठला आणि त्यामध्ये औरंगजेबाची सगळी स्वप्न धुळीला मिळाली. तेव्हा संभाजी महाराजांचं धैर्य हे अतुलनीय असं आहे, असं सावरकरांनी म्हटलंय.
आता सावरकरच कशाला, त्यावेळेला जे इतर लेखक होते, राम गणेश गडकरी यांनी राजसन्यास नाटक लिहिलंय, त्यात पण संभाजी महाराज विलासी दाखवलेले आहेत. कारण त्यावेळेला अत्यंत मर्यादित स्वरूपाचं साहित्य उपलब्ध होतं संभाजी महाराजांच्या जीवनाविषयी, माहिती विशेष मिळत नव्हती. पण त्यांचं हौतात्म्य, त्यांचा अंतकाळ याविषयी मात्र सविस्तर माहिती होती. आणखीनही अनेक नाटकं लिहिली गेलेली आहेत. <clears throat> तेव्हा एकट्या सावरकरांनी संभाजी महाराजांविषयी ते विलासी होते असं म्हटलं असं नाही, तर गडकरी आहेत, अन्य अनेक लेखक आहेत. त्यामुळे मी जे म्हटलेलंच नाही ते मी म्हटले असं दाखवायचं आणि संभाजी महाराज राहतात बाजूला आणि मग या प्रतिक्रियावाल्यांची सावरकरांविषयीची अपकीर्तीची मोहीम त्यांनी चालवायला घेतली. सावरकर आणि ब्राह्मण हे दोन ठोकायला बरे विषय, कंडू शमवता येतो, ते त्यांनी केलेलं आहे. पण यांना अनेक गोष्टी माहिती नाहीत, तर त्या त्यांना करून देतो, त्यानिमित्तानं माझ्या श्रोत्यांना पण करून देतो. संभाजी महाराजांचं खरं चरित्र वासुदेवराव बेंद्र्यांनी लिहिलं आणि कमल गोखले यांनी लिहिलं. संभाजी महाराज हे शिवाजी महाराजां इतकेच थोर आहेत. त्यांची रणनीती, त्यांचा मुत्सद्दीपणा, नऊ वर्ष ते डच, पोर्तुगीज, इंग्रज, सिद्धी, मोगल अशा अनेक शत्रूंशी एकाच वेळा लढ लढत होते आणि सगळ्यांना समर्थपणे तोंड देत होते. <clears throat> असं त्यांनी आणि संभाजी महाराजांचं शौर्य <clears throat> यावर नंतरच्या लेखकांनी संशोधन करून सगळ्या प्रकारचे कागदपत्र, पत्रव्यवहार सर्व अनेक भाषातले त्यांनी लिहिले. त्यानिमित्तानं कमल गोखले यांचा तर शिवपुत्र संभाजी नावाचा साडेपाचशे पानाचा ग्रंथ आहे, तो प्रत्येकाने वाचला पाहिजे, इतका महत्त्वाचा आहे. या पुस्तकाविषयी कमल गोखले आणि त्यांचे पती श्री पु गोखले, श्री पु गोखले हे सावरकरांचे अत्यंत विश्वासातले, त्यांचे कार्यकर्तेच, हे दोघे जण हे दाम्पत्य सावरकरांना भेटायला गेलं.
आणि मी संभाजी महाराजांवर संशोधन करते आहे, लिहिणार आहे, एक वर्ष झालेलं आहे आणि मी अनेकांना भेटले असं कमल गोखले यांनी म्हटलेलं आहे. मी अनेकांना भेटले पण संभाजी महाराजांविषयी कोणालाही विशेष काही माहिती नाही, त्यांचं हौतात्म्य सोडलं तर, असा मला अनुभव आला आहे. त्यामुळे आम्ही तुमच्याकडे आलो आहोत की कशा पद्धतीनं आता मी संशोधन करायचं आणि लिहायचं. तेव्हा सावरकर म्हणाले, माझं पण वाचन मर्यादित आहे, मी बखरी वाचलेले आहेत, पण एक लक्षात ठेवा, संभाजी महाराजांचं जे हौतात्म्य आहे ते डोळ्यासमोर ठेवून तुम्ही संशोधन करा आणि पुस्तक लिहिल्यानंतर मला आणून दाखवा. सावरकर कमल गोखले यांना असं म्हणाले. आपण लेखक आहोत ना, आपली प्रतिभा वापरायची अशा वेळेला. औरंगजेबानं संभाजी महाराजांचे डोळे का काढले? कारण त्याला आग्र्याहून सुटकेचा अनुभव होता. संभाजी महाराज पळून जाणार आहेत हे त्याला माहिती होतं, म्हणून त्यांचे डोळे काढले, म्हणजे त्यांच्या हालचालीवर मर्यादा आल्या. संभाजी महाराजांची जीभ का छाटली हो? कारण त्यांनी कुणाशीही संगनमत करू नये, कुणाशीही त्याला व्यवहार करता येऊ नयेत. तर इतका संभाजी महाराजांना औरंगजेब घाबरत होता. ते शूर असल्यामुळे, मुत्सद्दी असल्यामुळे, रणनीती तज्ज्ञ असल्यामुळे औरंगजेब त्यांना घाबरत होता ना. सावरकर पुढे असं म्हणाले कमल गोखले यांना, संभाजी जर दारुडा असता आणि स्त्रीलंपट असता तर औरंगजेबाच्या या छळाला तोंड देण्याचं धैर्य त्याला झालं नसतं. त्यांनी तडजोड केली असती. ज्या अर्थी त्यांनी हे अनन्वित अत्याचार त्याच्या शरीरावर होत होते ते सोसले, हू का चू न करता, आणि आपला हट्ट कायम ठेवला की मी इस्लाम धर्म स्वीकारणार नाही, त्या अर्थी तो दारुडा होता, तो स्त्रीलंपट होता, या आरोपात काही तथ्य दिसत नाही. तेव्हा तू संशोधन कर, त्या दृष्टीनं संशोधन कर, असा उपदेश सावरकरांनी कमल गोखले यांना केलेला आहे. श्रीपू गोखले यांचं सावरकरांशी सुखसंवाद नावाचं पुस्तक आहे, त्यात ही सगळी माहिती आहे.
एकोणीसशे एकोणसत्तरला सावरकरांचं तृतीय आत्मार्पण दिन, त्या दिवशी हे सावरकरांचा सुखसंवाद, सावरकरांशी सुखसंवाद हे पुस्तक प्रसिद्ध झालं आहे. आणि कमल गोखले यांचं शिवपुत्र संभाजी हा जो ग्रंथ जाडजूड आहे तो एकोणीसशे एकाहत्तरमध्ये प्रसिद्ध झाला आहे. हा ग्रंथ प्रसिद्ध झाला तेव्हा सावरकर जिवंत नव्हते, पण कमल गोखले यांनी सावरकरांशी चर्चा करून आणि सावरकरांनी संभाजी महाराज दारुडे असण्याची शक्यता नाही, संभाजी महाराज श्रीलंपट असण्याची शक्यता नाही असं सांगितलेलं आहे. त्या दृष्टीनं संशोधन करण्याची प्रेरणा त्यांनी दिलेली आहे. आता सावरकरांनी काही वाचलंच नव्हतं, मनाला येईल ते लिहिलं, अशा या प्रतिक्रियेतून ते ध्वनित करतायत. सावरकरांची स्मरणशक्ती, वाचलेलं किती त्यांच्या घट्ट लक्षात राहत असे त्याचं एक उदाहरण मी तुम्हाला देतो. सहा सोनेरी पाने, भारतीय इतिहासातील सहा सोनेरी पाने हा ग्रंथ सावरकरांनी मला वाटतं वयाची सत्तरी ओलांडल्यानंतर लिहिलेला आहे. त्यावेळेला ग्रंथालयात जाऊन बसायचं मांडी ठोकून आणि हे सावरकरांना शक्य नव्हतं. त्यांनी स्मरणशक्तीवर विसंबून हा हे पुस्तक लिहिलेलं आहे. मग या ग्रंथामध्ये हिंदूंनी पहिल्यापासून कसा स्वातंत्र्य संग्राम चेतवलेला आहे, परकीय आक्रमणं कशी परतवून लावलेले आहेत आणि कोण कोण मोठमोठे योद्धे मुत्सद्दी हिंदू समाजात निर्माण झाले, तो इतिहास सहा सोनेरी पानेमध्ये आहे. याचं इंग्रजी करायचं असं श्रीराम त्र्यंबक गोडबोले नावाच्या एका सावरकर भक्ताच्या मनात आलं आणि त्यांनी सावरकरांची अनुमती घेतली आणि कामाला सुरुवात केली. सावरकर त्यांना म्हणाले गोडबोल्यांना की मी हे स्मरणशक्तीवर विसंबून लिहिलेलं आहे, तर तुम्ही ग्रंथालयात जाऊन मी जी विधानं केलेली आहेत ती ऐतिहासिक सत्याला धरून आहेत की नाही ते तपासा बरं का. गोडबोल्यांनी जवळजवळ अशी दीडशे ते दोनशे उदाहरणं काढली की जी तपासायला पाहिजे होती आणि त्यांनी ग्रंथालयात वेळ खर्च करून तपासली आणि त्यांच्या असं लक्षात आलं की प्रत्येक उदाहरण सावरकरांनी जे दिलं त्याला ऐतिहासिक पुराव्याचा आधार आहे. स्मरणशक्तीवर विसंबून लिहिलेलं पुस्तक, त्यात एकही चूक नाही हे गोडबोल्यांनी म्हटलेलं आहे.
योगायोगानं सांगायची गोष्ट म्हणजे हे श्रीराम त्र्यंबक गोडबोले मला शाळेत शिक्षक होते. सावरकरांनी अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्यसमर हा जो ग्रंथ लिहिला आहे वयाच्या तेविसाव्या वर्षी, लंडनमध्ये गेल्यानंतर पहिलं काम त्यांनी हे केलं की अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्यसमर हा ग्रंथ आपण लिहायचा. त्याच्या आधी मला वाटतं त्यांनी मॅझिनीचं चरित्र लिहिलं, पण स्वातंत्र्यसमर लिहायचं ठरवल्यानंतर लंडनमधल्या मोठ्या ग्रंथालयात ते गेले आणि तिथल्या ग्रंथपालाला म्हणाले, इथल्या कोणत्या कपाटात अठराशे सत्तावन्नवरची पुस्तकं आहेत ते मला सांगा, मला जरा अभ्यास करायचा आहे. तो ग्रंथपाल म्हणाला, अरे तरुण माणसा, एका कपाटात नाही, या सभागृहामध्ये जेवढी म्हणून कपाट आहेत त्या सगळ्या कपाटात केवळ अठराशे सत्तावन्नवरचीच पुस्तकं आहेत, तू किती वाचणार? आणि सावरकरांनी फडशा पाडला, प्रत्येक पुस्तक त्यातलं वाचलेलं आहे. आणि हे ते बॅरिस्टरीचा अभ्यास करत असताना, एका बाजूला क्रांतिकार्य करत असताना अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्यसमर ग्रंथालयात जाऊन ते लिहत होते. तेव्हा सावरकर अभ्यास करतात म्हणजे किती अभ्यास करतात याचं हे ज्वलंत असं उदाहरण आहे. आणखीनही अशी अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील की सावरकरांचं वाचन हे किती सूक्ष्म असं असायचं. शेवटी या प्रतिक्रियावाल्यांनी माझ्यावर, माझ्या पत्रकारितेवर असं एक किटाळ आणण्याचा प्रयत्न केला आहे की सावरकर मला आवडतात म्हणून मी त्यांना सावरून घेतलेलं आहे आणि त्यांना माफ केलेलं आहे आणि त्यांना क्लीन चीट दिली आहे. मी अशी पत्रकारिता कधी केली नाही. मी पत्रकारिता कशी करतो हे जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही निखिल वागळ्यांना भेटा. मी दोन हजार एकमध्ये लोकसत्तेमध्ये साप्ताहिक स्तंभ राजकारणावर लिहायचो. त्यावेळेला या भाजपचा पूर्वावतार जनसंघ, त्याला मला वाटतं पन्नास वर्ष पूर्ण झाली होती, म्हणून जनसंघाचा जमा खर्च असा मी लेख लिहिला. दोन हजार एकमध्ये शरद पवारांना एकसष्ट वर्ष पूर्ण झाल्यामुळे महालक्ष्मी रेसकोर्सवर मोठा स्वागत समारंभ केला होता, अतिशय मोठा.
त्यावेळेला मला मधुकरराव चौधरी तिथे भेटले. ते म्हणाले की अरविंदराव, तुमच्या प्रत्येक मताशी सहमत मी होईनच असं नाही, पण तुमचा लेख वाचल्यावर दुसरी बाजू नीट कळते. आणि निखिल वागळे मला तिथे भेटले, त्यांनी मला वाकून नमस्कार केला आणि म्हणाले, अरविंदराव, आम्ही तुम्हाला भाजपचे समजत होतो, अहो पण आमच्यापेक्षा बोचरी टीका तुम्ही भाजपवर करू शकता, तुमचा भाजपचा किती अभ्यास आहे, आम्ही तुम्हाला उगाच भाजपचे समजत होतो. तेव्हा मी कुणालाही क्लीन चीट देत नाही. मी त्या विषयाशी प्रामाणिक असतो. व्यक्ती माझ्या डोळ्यासमोर महत्त्वाच्या नसतात. तो जो विषय आहे की ज्याची मी चर्चा करतो आहे, ज्याचा मी अभ्यास करतो आहे, त्या विषयाशी कोण किती प्रामाणिक आहे याचाच फक्त केवळ मी विचार करत असतो. त्यामुळे सावरकर मला आवडतात म्हणून मी त्यांना क्लीन चीट दिली नाही आहे. मी असं म्हटलं, त्यावेळेला जे उपलब्ध वाङ्मय होतं ते डोळ्यापुढे ठेवून सावरकरांनी संभाजी महाराजांविषयी काही मतं व्यक्त केली, ती आज लोकांना कदाचित आवडणार नाहीत. पण सावरकरांनी जो निष्कर्ष काढला आहे तो कसा आहे ते पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील उंच उंच शिखरं जर मोजायची ठरवली तर त्यात संभाजी महाराजांचं हौतात्म्य आहे असं म्हणून सावरकर त्रिवार मुजरा करतायत संभाजी महाराजांना. हे आपण लक्षात घेणार की सावरकरांची मोहीम, बदनामीची, अपकीर्तीची मोहीम उभारण्यामध्ये आपला राजकीय स्वार्थ आहे म्हणून चला सावरकरांविषयी आणि ब्राह्मणांविषयी. आता ब्राह्मणी कावा असा शब्द क-, काही प्रतिक्रियावाल्यांनी वापरला आहे. कमल गोखले यांनी पुस्तक लिहिलं आणि सावरकरांविष-, संभाजी महाराजांविषयीची प्रतिकूल मतं खोडून काढली. यात ब्राह्मणी कावा काय आहे? असे ब्राह्मणी कावे असले तर उलट ते चालतील, तसेच हवेत आपल्याला. आपल्या थोर पुरुषांविषयी चुकीची मतं असतील तर ती सुधारण्यासाठी नऊ नऊ दहा दहा वर्ष दहा वर्ष मेहनत केले, श्रम घेतलेत कमल गोखल्यांनी. असा ब्राह्मणी कावा आपल्याला चालेल. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.